भिवंडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून काश्मीर येथील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे भिवंडी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शनं करून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलंय. मागील काही महिन्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये सातत्याने दहशतवादी हल्ले होत आहेत. या हल्ल्यात निष्पाप नागरिक, भारतीय जवान शहीद होत आहेत. तर केंद्र सरकार हे हल्ले रोखण्यासाठी निष्फळ ठरल्यानं केंद्र सरकार विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जोरदार निदर्शनं केली आहेत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो. शिवसेना, शिवसेना,
थोडा पीछे आओ.
निषेध असो दिल्ली सरकारचा.